श्री स्वामी समर्थ. सर्वांना नमस्कार. Kreative Suvarna twenty four ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर गडबड चालू होती. आता सकाळी सकाळी चार वाजता इथे मी भाजी बनवायला घेतलेली. चाललो आहोत एकवीरा मातेच्या कार्ले डोंगरावर श्रियालचं जायवळ करण्यासाठी. आणि मी व्हेजिटेरियन आहे, त्यामुळे मी माझ्यासाठी घरूनच भाजी बनवून घेतली. इथे पनीर मसाला शिमला मिरची घालून खूप टेस्टी भाजी झालेली. त्यानंतर कुकरमध्ये शेंगा उकडत टाकलेल्या आणि अशा प्रकारे जेवण बनवून घेत होती. त्याचबरोबर इथे खिमटी श्रियालची, तर श्रियाल आणि तक्ष्वीसाठी. आणि भाजी मी खाते, त्यामुळे मला भाजी तिकडे त्यांचा नॉनव्हेज बनणार होते, त्यामुळे घरनं मी विचार केला भाजी बनवून घेते, कारण का दर्शन करणं सगळं सगळं मग गडबड होते आणि जेवण बनवणं नॉनव्हेजचं व्हेजचं एकत्र, आणि मला ते आवडत नाही. त्यामुळे मी विचार केला माझ्यासाठी भाजी मी घरनं बनवते. आणि भाजी खूप टेस्टी झालेली. रेसिपी पाहिजे असेल तर जरूर कॉमेंट्स करून सांगा, नेक्स्ट टाईम मी शेअर करेल. सगळं जेवण आवरलं आणि मी इथे पुऱ्या बनवायला घेतल्या. ह्या देवीला नैवेद्यासाठी गोड पुऱ्या बनवते आहे मी. तसं भुजाचं पीठ घेतलेलं, पण गोड पुऱ्यासुद्धा बनवून घेतलेल्या. बस आमची खूप लेट झालेली, त्यामुळे घरातनं ब्लॉग शूट केला नाही. का खूप असं म्हणजे सगळ्यांचं मूड ऑफ झाल्यासारखा. बस साधारण दीड तास लेट होती आणि त्यामुळे आम्हाला खूप पुढे खूप त्रास झाला. आणि त्यानंतर बस आली, मिनी बस मागवलेली आम्ही आणि ए सीची बस होती. जरा गरमी होती तर थंडाव्यासाठी. आणि इथे असंच मी शूट केलेलं थोडे थोडे शॉर्ट, तर ते तुमच्याबरोबर शेअर करते. हा काही रात्रीचा सीन नाही आहे, हा दिवसाचा सीन आहे. तर आपल्याला पुण्याला जाताना जे बोगदे लागतात त्या बोगद्यांमधनं जाताना अशा प्रकारे शूट केलेलं. त्याचबरोबर माझा श्रियाल झोपलेला आणि श्रियालला घराच्याच कपड्यातनं नेलेलं, त्याला कंटाळा आलेला आणि त्याला पुढे कपडे वगैरे घातले, पण घरनं निघताना असंच त्याला साधं घेऊन निघालेली बनियनवर. आणि इथे तुम्ही बघू शकता ह्या श्रियालच्या करवल्या आहेत, म्हणजे आमच्या बाजूला राहतात, तर त्याला खेळवायला येतात, त्याला खाऊ वगैरे घालतात. तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलं असेल तर त्यांनासुद्धा मी घेऊन गेलेली. आणि इकडे तुम्ही बघू शकता ह्यांना कशी का झोप लागू शकते. हमारी नींद तो उड़ गई थी क्योंकि हमारा ही कार्यक्रम था इसलिए. और ये मस्त पे कि सो रहे थे, कैसे सो रहे थे पता नहीं. और मुझे टेंशन था थोड़ा क्योंकि ऑलरेडी बस लेट हो गई थी और क्या होगा आगे कुछ समझ में नहीं आ रहा. त्यानंतर जवळ आलो तर सगळ्या जणी छान अशा उठल्या आणि ह्या बाई झोपलेल्याच आहेत. <laughs> सॉरी, हिने जर ब्लॉग बघितलं तर मला जाम शिव्या घालेल. तर सगळेजण आणि मुली मला सांगत होते काकी शूट करा, किती सुंदर सीन आहे. या साईडला ना खूप पाऊस पडलेला आहे, त्यामुळे सगळं ग्रीनरी आणि एवढा थंडावा खरंच. म्हणजे आत्ताचा आता लास्ट लास्टला तुम्ही जात असाल तर जा पुण्या साईडला, खूप थंडावा आहे, छान वाटतं. इथे आमचा टकलू एक झालेला अगोदरच, तक्ष्वी.
तर तीसुद्धा बघत होती सगळेजण काय दाखवतात एवढं, तिलासुद्धा उत्सुकता निर्माण झाली. आणि फायनली आम्ही पोचलो एकविरा मातेच्या म्हणजे डोंगराच्या जवळ, कार्ल्या डोंगराच्या जवळ पोचलेलो. आणि तिथे ना आम्हाला खूप सारी ट्रॅफिक लागली, खूप लोकं आलेली, खूप गर्दी होती. आणि हा बघा एकविरा मातेचा कार्ला डोंगर, तर खूप गर्दी होती, त्यामुळे ना बस पुढे जात नव्हती. त्यानंतर आम्ही एक घर घेतलं रेंटवर एक दिवसासाठी आणि तिथे आम्ही राहिलो. अशा प्रकारे मस्ती चाललेली पोरांची आणि काय सांगू, चला पुढे बघा तुम्ही.
आतमध्ये बाबा ते चिकन खातात ते लोक.
वा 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 वा, ए बा उरणचे पाहुणे पण आलेले आहेत तिथे. पूर्ण नाही उघडत खिडकी, मस्त हवा येतो. एक नंबर. त्यानंतर इथे श्रियाला अशा प्रकारे तयारी करत घेतलेली, तक्ष्मी वगैरे बघत होती. आणि श्रियाला ते काही घालत होतं ना, आम्हाला घालूनच देत नव्हता, खूप कंटाळा करत होता. तर मला त्याला घालायचं यासाठी होते दोन तीन फोटो तरी काढू चांगले. तर इथे तेवढंच झालं, ते आम्ही इथेच एवढं शूट केलं, कारण का पुढे आमचं काही शूट झालेलं नाही. पुढे काय सीन झालं ते तुम्हाला सांगतेच मी. त्याचबरोबर इथे अशा प्रकारे आम्ही निघालो आणि हा रूम खूप सुंदर होता, एवढा सुंदर गार वारा येत होता. इथे मी कोंबडा घेतलेला मंदिरावर उडवण्यासाठी आणि बाकीचे कोंबडे होते ते कापण्यासाठी घेतलेले, मी दाखवले नाही तुम्हाला, कारण का ना मला खूप त्यांचं वाईट वाटत होतं. हा कोंबडा आम्ही मंदिरावर उडवलं, पण त्याचं सांगू का हा कोंबडासुद्धा कोणीतरी पकडून त्याला कापणारच आहे. त्यानंतर इथे माझ्या दीरने आहे ना, मी सांगत होते, यांची मस्करी चालू होती, यांनी मुद्दामून असं घेतलेलं आणि पुढे पुढे चाललेले. ओ इकडे इकडे ए इकडे ओय ए नाचा. तर मंदिरात वर डोंगर चढायच्या अगोदर इथे पाचपायरी देवीचं दर्शन घ्यायला लागतं. एकविरा मातेचं इथे रूप आहे, तिथे ओटी भरू शकता. देवीला नारळ खाली फोडायचं असतं, तर इथे श्रियाला अगोदर पाचपायरी मंदिराचे इथे दर्शन करून घेतलं, म्हणजे त्याचं डोकं टेकून घेतलं. त्यानंतर इथे बघा पायऱ्याची स्टार्टिंग होते ना, तिथे कापूर वगैरे लावून पूजा करायला लागते, नारळ फोडायला लागतं आणि त्यानंतर आपल्याला स्टार्टिंग करायला लागतं डोंगर चढण्याचे. तर पहिल्यांदा स्टार्ट इथनंच डोंगर चढायचे पा पायऱ्यांनी. आता बरेच वर्ष झाले, म्हणजे गाडी जाते डोंगराच्या अर्ध्यापेक्षा जास्त अंतरावर गाडी जाते, दुसऱ्या साईडनी जाते ती पण जाते आणि रिक्षा सेवासुद्धा आहे. पण झालं काय सीन, इथे सीन झाला मोठा. तर हे सगळं पूजा वगैरे केली आणि त्यानंतर माझ्या बहिणीच्या अंगात आलं, त्यामुळे ना पुढे मी तिच्या मागे गेली धावत, म्हणजे ती पुढे धावत गेली, तिच्या मागनं मी गेली, माझ्या मागनं भाऊ आला आणि जास्त काही शूट झालं नाही. तर इथे त्यानंतर आम्ही हे सर्व शूट केले ते श्रावणीने केले आणि मी डायरेक्ट तिला शोधायला मंदिरामध्ये, ती डायरेक्ट मंदिरामध्ये जाऊन गाभाऱ्यात बसलेली, आम्ही तिला बाहेर शोधत होतो. त्यानंतर माझा एवढा मूड असा गेला ना का डेंजर स्थिती होती ती. स्टार्टिंगपासून एंडपर्यंत वरपर्यंत आम्ही मी तिच्या मागनं धावत एकदम पायाला चटके वगैरे लागले होते ते अशी केली. आणि ठरवलेलं अगोदर का गाडीनेच जाणार खूप असं, तर आपण ठरवलेलं काहीच होत नाही, सगळं होतं ते देवाने ठरवलेलं. श्रियाल वगैरे ह्यांनी वर घेऊन आले त्याला छान असे मस्त. आणि आज ना होतं बुधवार, जून महिन्याचं एकोणतीस तारीख. एवढे जायवळ करण्यासाठी लोकं आलेली ना अक्षरशः डोंगरावर सकाळपासून. हा दुपारी म्हणजे एकच्या नंतरचा हा सीन आहे, आम्ही गेलेलो तो. सकाळपासून एवढे ना जे जायवळ करत होते ते सुद्धा सांगत होते, खूप गर्दी आज, म्हणजे एंडिंग आहे ना आता, एंडिंग जूनच्या नंतर बंद होणार. तर आम्ही कोंबडा घेतलेला, तो ह्यांनी उडवला अशा प्रकारे, जिवंत कोंबडा. आणि त्यानंतर हे लोकं लाईनीला उभं राहिलेले. आम्ही जे आई वडील आणि ज्या बाळाचं जायवळ करायचं असतं त्यांना डायरेक्ट एंट्री आहे, ओटी त्यांनी डायरेक्ट भरायची असते, बाकी सगळ्यांना लाईनीमध्ये. आणि दुसरेसुद्धा रस्ते आहेत जी जे म्हणजे पैसा फेको तमाशा देखो, तर ते सुद्धा आहे. तर असं देवाच्या दारात करतात, त्यात काय आता बोलायचं, जाऊ दे. आणि ह्या बुद्धांच्या लेण्या बघण्यासाठी श्रावणी आणि तिच्या मैत्रिणींना तिकीट काढून दिलेलं तिच्या काकांनी, तर ती गेलेली. हे सगळं शूट करते श्रावणी. आणि लहानपणी आम्ही सुद्धा जायचो आतमध्ये, छान मजा करायचो. आवाज घुमतो आतमध्ये जोरात बोलल्यावर, तर खूप सारे मजा करायचो आणि पुन्हा यायचो. पण आता फक्त जातो ते मातेच्या दर्शनासाठी. आणि इथे श्रियालचे जायवळ करायच्या अगोदरचे फोटो, मी आहे, दीर, जाऊबाई आहे त्यांच्याबरोबर.
हे बघ कालू मदारी लावते.
ए कालू मदारी आले.
पोपट कुठे? पोपट, श्रियाल,
ए पोपट कुठे? पोपट, ए पोपट.
श्रियाल.
हे मी तिथे त्याला पैसे देताना पकडायला पाहिजे. हम्म? सकाळपासून आता मी भाऊजींच्या बरोबर ब्लॉगमध्ये बोलते. काही नाही, भाऊजी मस्त खाली होतं. भाऊजींची बारकी मेवणीच पालतं ना भाऊजी अं, यो अं, बायको अं, बायको पालतं, नवरा मस्त खाली कोंबरं कपत.
मग कोंबडं कापतं, मग इथं बनवलं असतं कोणी.
बाबा, माझा पाय दुखलं तुमच्या बायकोला पकडून पकडून. कसा दिसतो स्वतःच बघ, टकला दिसतो टकला. ततलू कसा झाला तू ततलू? टटलू कसा झाला तू टटलू? शियाळ तक्ष्मी सारखा टटलू झाला, टक्ष्मी सारखा. त्याला कंटाळा. तू पण मी व्हिडिओ बनवते. हा डोक मी टाकू घे घे व्हिडिओ.
या काही खायचे कामान गो गो. ए उचला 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 उचला.
नवरा नको आणू. हो लागला.
हे कर कर शूटिंग कर, शूटिंग कर.
याला काय बोलतात बिलतात का ये बी जा.
मला पण उचलू दे ना बाहेर. बाबा बाबा, हात बघ कुठचे. बाबा खायला बसले, खायला बसले लाडू बघ.
हे नको तो लाडू कॅन्सल.
ए ए घेतला चावा. नंतर नंतर खायचं.
खाऊन दे, खाऊन दे.
ए चार वेळा झाला.
पेढा बिडा दे त्यांना. तर आता निघालो आणि हे बघा, कुंकू नको तो काय केमिकलचं असतं.
केमिकलचं असतं तुला.
तर निघालो पुन्हा येण्याच्या आशेमध्ये आणि खूप सारे आज ना आज माहीत नाही काय झालेलं आजच्या दिवशी च अशा प्रकारे झालेलं, पण दर्शन वगैरे खूप सुंदर झालं. जो ज्या कामासाठी मेन गेलेलो ते काम खूप सुंदररित्या पार पडलं. थोडंसं लेट झालं पण ओके. आणि आजच्या दिवशी ना खूप गर्दी होती, तर ओके जाऊ दे, जे होतं ते चांगल्यासाठी होतं. आणि आजचा ब्लॉग तुमच्याबरोबर हा अशा प्रकारे शेअर केलेला आहे. ब्लॉग जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता बाय.